नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण आकृत्यांची संख्या मोजणे, परीक्षेला आलेल्या वेगवेगळ्या ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्या आज आपण कशा मोजायच्या, कशा काढायची संख्या द्यायची ते आजच्या भागात पाहणार आहे. वेळ न घालवता आकृत्याला सुरुवात करूया. पहा, पहिलेच विचार आहे तुम्हाला, त्रिकोणांची संख्या काढा. कशाची संख्या? त्रिकोणांची संख्या काढा. मग अशा वेळेस करायचं काय बघा, जो बेस असतो ना, बेस बेस त्याला नंबरिंग देऊन टाकायचं, म्हणजे एक दोन तीन चार पाच. म्हणजे काय करायचं बघा, त्याला एक, एकच मिनिट, एक दोन तीन चार पाच. बेस म्हणजे हा जो मेन पाया आहे ना, पाया तुमचा, त्याला एक दोन तीन चार पाच देऊन घ्यायचं. वरचे जे तुकडे असतील ना तुकडे, त्याला दोन आणि तीन म्हणायचं. परत एक डबल नाही म्हणायचा, दोन आणि काय म्हणायचा, तीन. मेन जो बेस असेल बेस, त्याला एक दोन तीन चार पाच, आणि वरचा जो भाग असेल त्याला दोन आणि तीन म्हणायचं. आणि मग इथं त्रिकोणांची संख्या बरोबर, त्रिकोणांची संख्या बरोबर या सगळ्यांचं फक्त काउंटिंग करायचं, म्हणजे बेरीज करायची या सर्वांची. काय येईल बघा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक काय काय येतोय, दोन अधिक तीन. मग काय येईल बघा, तीन आणि दोन पाच आणि पाच दहा आणि चार चौदा आणि तीन सतरा आणि दोन एकोणीस आणि वीस. किती? वीस. बरोबर पर्यायामध्ये वीस दिसतोय का कुठे? इथे दिसतोय का? दिसतोय. तिथं ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीन. परत एकदा बघा, जो मेन बेस आहे त्याला नंबर दिले आणि याला एक दोन दोन आणि तीन म्हणायचे, एक म्हणायचे नाही परत. दोन आणि एक तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस. ही तुमची त्रिकोणांची संख्या झाली. सोपं आहे नाही? चला आता बघा, हे हे लेटेस्ट तुमच्या काही दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस ला काही एक्झाम झाले, त्या एक्झाम आलेले. इथं सुद्धा कायम लक्षात ठेवायचं, जो मेन पाया आहे ना, पाया खालचा बेस, मेन पाया, त्याला नंबरिंग करून घ्यायचं. म्हणजे काय, एक दोन तीन चार पाच हे नंबर दिले पाहिजे. जे तुकडे आहेत ना तुकडे, त्याला दोन तीन चार म्हणत जायचं. दोन तीन चार पडताय, परत दोन तीन चार म्हणत जायचं. आणि मग त्रिकोणांची संख्या बरोबर, इथं येऊ आपण, त्रिकोणांची संख्या बरोबर काय करायचं, या सर्वांची टोटल करायची. म्हणजे काय, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, हे झाला मेन बेसचा. परत हे दोन अधिक तीन अधिक चार, दोन अधिक तीन अधिक चार, पुन्हा दोन अधिक तीन अधिक चार, दोन अधिक तीन अधिक चार. मग बघा चार आणि तीन सात आणि दोन नऊ, हा नऊ किती झाले मग अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस आणि तीन तीस, तीस आणि दोन किती बत्तीस, बत्तीस आणि तेहतीस. आपल्या ऑप्शन मध्ये दिसतंय का बघा कुठे दिसतंय, तरी पण एकदा बेरजेची खात्री करा. चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि चार तेरा, तेरा आणि तीन सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस आणि तीन तीस, तीस आणि दोन बत्तीस, बत्तीस आणि एक तेहतीस. म्हणजे आकृत्या किती झाल्या त्रिकोणांची संख्या इथं तेहतीस अशी झाली. किती झाली तेहतीस. लक्षात येतंय का? हे नंबरिंग एक दोन तीन चार पाच, दोन तीन चार, दोन तीन चार, जे तुकडे असतील त्याला दोन तीन चार म्हणायचं, एक मात्र डबल घ्यायचा नाही. म्हणून या सर्वांची टोटल किती आलती आपली तेहतीस आलती, म्हणून उत्तर आहे तेहतीस असं. लक्षात येतंय का? मेन बेस बेस पकडायचा मेन. ओके, चल पुढे पहा. आपल्या गणित आणि बुद्धिमत्तेच्या ऑफलाईन बॅचला प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यामुळे आणि विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण online recorded batch, new recorded batch update दोन हजार चोवीस पंचवीस झालेल्या एक्झामच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न टॉपिक वाईज प्रश्नांचा समावेश करून एकदम शंभर टक्के अशी परिपूर्ण अशी अंकगणित आणि भूमितीची बॅच बनवलेली आहे. त्याच्यामध्ये मी तर म्हणेन पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा हा पॅटर्न असेल आणि तोच तुम्हाला हा दिसतोय विद्यार्थ्यांचा जो प्रचंड प्रतिसाद आहे. याच प्रतिसादामुळे मला ती बॅच बनवण्यासाठी उत्साह आला, मुलांच्या मागणीनुसार मी ती बनवलेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचे असेल तर तुमचा प्ले स्टोअर किंवा ऍपल स्टोअरला Vikram Nitave Maths and Reasoning हे आपलं ऍप्स आहे, ते डाउनलोड करा आणि त्याच्यावरून तुम्ही बॅच घ्या. ओके, चला पुढची पाहू आपण. पहा काय आहे त्रिकोणांची संख्या मोजणे. आता बघा हा जरी बेस दिसत असला तरी हा मोठा मेन बेस दिसतोय तुम्हाला, हा मोठा मेन बेस. ओके, मोठा काय दिसतोय तुम्हाला मेन बेस. मग इथे काय करायचं, एक दोन तीन, बघा एक एक मिनिट, एक दोन आणि तीन, आणि हे जे तुकडे आहेत ना इकडचे त्याला दोन आणि तीन म्हणायचं. दोन आणि किती म्हणायचं तीन. हा जो मोठा भाग आहे ना, मोठा हा मोठा आहे ना, तो एक त्रिकोणाचा मोठा पार्ट आहे, हे त्याचे दोन तुकडे आहेत साईडचे. मग इथं त्रिकोणांची संख्या बरोबर त्रिकोणांची संख्या बरोबर एक अधिक दोन अधिक तीन अधिक दोन अधिक तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा. ऑप्शन क्रमांक चार. त्याचे योग्य उत्तर किती रे? अकरा. किती? अकरा. ओके, पुढं बघा, हे त्रिकोण खतरनाक आहेत. मी ऍडव्हान्स म्हणून काही बॅचला गेल्या वर्षीच्या ऑफलाईन बॅचला दिले होते आणि ते सगळ्याच्या सगळे बऱ्याच एक्झामला ते पडले होते. काय करायचं बघा, हे जे आहेत किंवा साईडला जरी तुम्ही नंबरिंग केलं तरी चालेल. एक, दोन आणि तीन. किती तुकडे आहेत तुमचे? तीन. काय करायचं, त्याला एक दोन तीन एका खाली एक लिहायचं, एकच्या समोर बरोबर एक लिहायचा, पडतंय? आणि एक आणि दोन ची बेरीज करायची आणि ती इथं लिहायची. किती आली? तीन. पुन्हा तीन आणि तीन ची बेरीज करायची आणि ती इथं लिहायची सहा. ह्या सगळ्यांची टोटल करा, सहा आणि तीन नऊ ने दहा. पण पहिला भाग नाही घ्यायचा, दुसरा घ्यायचा, हा नाही घ्यायचा, त्याच्यावरती असा जर घेतला असता मग इथं लक्षात ठेवा, त्रिकोणांची संख्या बरोबर हा दहा तुमचा प्लस हा तीन, किती आला रे तुमचा मग? तेरा. किती आला? तेरा. असा येऊन गेला. लक्षात येतंय का? ऑप्शन मध्ये आहे का बघा इथे दहा अकरा बारा तेरा, ऑप्शन क्रमांक चार बरोबर आहे तेरा. लक्षात आलंय? चला याच्या टाईपच्या तीन आकृत्या घेणार आहे, काळजी करू नका. बघा ही एक आहे, ठरल्याप्रमाणे एक दोन तीन चार, किंवा इकडे जरी दिले असतं एक दोन तीन चार तेच झालं असतं. ते एका खाली एक मांडून घ्यायचे, एक दोन तीन चार मांडले बरोबर, एकच्या समोर एक मांडायचा, एकच्या समोर बरोबर एक मांडायचा, एक आणि दोन ची बेरीज करायची आणि ती इथे लिहायची तीन, तीन आणि तीन ची बेरीज करायची, ती इथं लिहायची सहा, सहा आणि चार ची बेरीज करायची, ती इथं लिहायची दहा, आणि या सर्वांची पेटी बेरीज करून घ्यायची. दहा आणि सहा सोळा, सोळा आणि तीन एकोणीस, एकोणीस आणि एक वीस झालं बघा. पहिला भाग नाही घ्यायचा, दुसरा घ्यायचा, एकाने एक, पण सुरुवात पहिल्यापासून करायची, पहिला नाही घ्यायचा दुसरा घ्यायचा, पहिला नाही घ्यायचा दुसरा, तिसरा असं, परत तिसरा नाही घ्यायचा चौथा घ्यायचा हा पुढचा. ओके, मग खाली लिहायचं त्रिकोणांची संख्या बरोबर वीस अधिक टिक केलेला कोण आहे सहा, अजून टिक केलेला कोण आहे एक, वीस आणि सहा सव्वीस आणि एक सत्तावीस, मग त्रिकोणांची संख्या किती झाली सत्तावीस अशी देऊन टाकायची. किती झाली सत्तावीस. लक्षात येतंय का? सोपा भाग आहे, शंभर टक्के समजून घ्या, भविष्यात तुम्हाला हा आहे तसा येणार आहे पेपरला. अजून एक ह्यातली मोठी आकृती बनवलेली आहे.
बघा काय आहे, एक दोन तीन चार पाच सहा, इकडे जरी दिले असते ते झाले असते. एक दोन तीन चार पाच सहा. या सरसकट नाही बरं का, या मोकळ्या कप्प्यांना नंबरिंग करायचं, मोकळ्या कप्प्यांना मोकळ्या कप्प्यांना. मग काय करता तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा, एकच्या समोर काय लिहिणार तुम्ही, एक लिहिणार. एक आणि दोन ची तुम्ही काय करणार बेरीज, ती कुठं लिहिणार, इथं लिहिणार तीन. तीन आणि तीन ची बेरीज करणार, ती कुठं लिहिणार, इथं लिहिणार. सहा आणि चार ची बेरीज करणार, ती कुठे लिहिणार, इथे. दहा आणि पाच ची बेरीज करणार, ती कुठे लिहिणार, इथे. पंधरा आणि सहा ची बेरीज करणार, ती कुठे लिहिणार, इथे. या सर्वांची बेरीज करणार तुम्ही पहिले, कुणाची, याची. मग काय बघा इथं सहा आणि तीन नऊ एक दहा, दहा आणि दहा वीस, वीस आणि दहा तीस, तीस आणि पाच पस्तीस, पस्तीस अधिक एकवीस किती येते बघा बरं, सहा आणि इथं तीन आणि दोन पाच, छप्पन्न येते. किती येते, छप्पन्न. म्हणजे याची सगळ्यांची बेरीज किती झाली, छप्पन्न. पहिला भाग नाही घ्यायचा, दुसरा घ्यायचा, हा नाही घ्यायचा, हा घ्यायचा, हा नाही घ्यायचा, हा घ्यायचा. मग त्रिकोणांची संख्या बरोबर छप्पन्न अधिक पंधरा अधिक सहा अधिक एक. आपण एक काम करू, छप्पन्न अधिक पंधरा अधिक सहा अधिक एक, सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, बारा आणि सहा अठरा, चार एक, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, अठ्याहत्तर. याची बेरीज किती आली रे, अठ्याहत्तर. आपल्या पर्यायात अठ्याहत्तर दिसतोय का बघा कुठे, ऑप्शन क्रमांक तीन. लक्षात येतोय का? एका खाली एक लिहायचे, एकच्या समोर एक, यांची बेरीज इथे, यांची बेरीज इथे, यांची बेरीज इथे, जिगजॅग पद्धतीनं या सर्वांची बेरीज. पहिला नाही घ्यायचा, दुसरा घ्यायचा, दुसरा नाही घ्यायचा, तिसरा, चौथा, असं एक एक सोडून एक सोडून, पण पहिला कट करायचा. पहिला काय करायचा, कट करायचा. ओके, चला पुढे. आता इथे विचारलंय त्रिकोणांची संख्या किती. आता काय करायचं, पहिल्यांदा पहिल्यांदा इकडे तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो आणि मग आपण पुढे जाऊ. समजा तुम्हाला फक्त एवढाच त्रिकोण असा विचारला असता, बघा असे तुम्हाला विचारले देखील परीक्षेला. एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जर तुम्हाला फक्त असा एवढाच विचारला असता, एवढा फक्त असा एवढा विचारला असता बघा, आणि त्रिकोणांची संख्या किती असं विचारलं असता, आलाय तुम्हाला पेपरला तोही प्रश्न. मग एक दोन तीन चार नंबरिंग द्यायचं आणि मग इथं लक्षात ठेवायचं त्रिकोणांची संख्या बरोबर संख्या बरोबर मोठा अंक गुणिले दोन.
मोठा अंक गुणिले दोन. मोठा अंक काय आपल्याकडे? चार. चार गुणिले दोन किती आलं तुमचं? आठ. हा तुम्हाला कळण्यासाठी भाग सांगितलेला आहे. कुठला? हा भाग. कशासाठी? ही आकृती कळण्यासाठी तुम्हाला हा भाग मी तुम्हाला सांगितलाय छोटा आधी, की जर या चौरसामध्ये दोन कर्ण टाकले, त्रिकोण विचारले तर किती असतात? आठ असतात. ओके, तसं इथं देखील मग काय करायचं, एक दोन तीन चार. तुम्हाला माहित झालं इथं इथं आठ असतात आणि हा भाऊ एक आहे, हा खालचा एक आहे, याला आपण नंबरिंग नाही करायचं कारण हा चौकोनापुरता भाग आहे, हा वाढवलेला भाग आहे. मग इथं त्रिकोणांची संख्या काय तुमची बघा, त्रिकोणांची संख्या बरोबर हा मोठा अंक गुणिले दोन आणि हा अधिक एक कुठला, हा त्रिकोण जो आहे ना तो अधिक एक कुठला, हा. तर नाव देऊ वाटलं तर आपण ए बी सी, हा जो एक घेतोय ना त्याला नाव देऊ आपण त्रिकोण ए बी सी, हा त्रिकोण आहे जो एक घेतोय तो आपण. मग चार दुने किती? आठ. आठ अधिक एक किती? नऊ. काय झालं उत्तर तुमचं? नऊ. म्हणजे ह्याचा मोठा अंक गुणिले दोन, चार दुने आठ आणि हा एक नऊ, म्हणून आपलं उत्तर आता किती असलं पाहिजे रे? नऊ. तुम्हाला फक्त हा कळण्यासाठी मी भाग सांगितला होता की एवढ्यात असेल तर किती असतात? आठ. मग याच्यात किती आहे? आठ आणि हा एक खाली आलेला एक नऊ. पडतंय का? ओके, चला पुढे. आता आपल्या ठरल्याप्रमाणे चौरसामध्ये दोन कर्ण असतील तर त्रिकोण किती असतात? आठ. आठ आणि आठ सोळा आणि मधला जो जॉईंट असतो बघा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, आणि हा जो जॉईंट असतो ना तुमचा जॉईंट, हा जॉईंट असतो ना मधला, त्याला दोन गृहीत धरला जातो, काही लक्षात ठेवायचं. आणि तुमचा हा एक कोणता? पी क्यू आर, हा तुमचा एक, पी क्यू आर तुमचा एक. तो मला सांगा इथं काय होईल त्रिकोणांची संख्या? बोला, त्रिकोणांची संख्या बरोबर. आता आपल्याला माहितीये याच्यामध्ये किती असतात? आठ असतात. किती असतात? आठ असतात. कळेल का? इथे आठ, इथे आठ, पडतंय का? आणि हा दोन, म्हणजे आठ अधिक आठ अधिक दोन अधिक एक, हा एक कोणता? तर पी क्यू आर त्रिकोण. आठ आणि आठ सोळा, सोळा दोन अठरा, अठरा एक किती रे? एकोणीस. पडतंय का? याच्यातले आठ, याच्यातले आठ, जॉईंट बद्दलचा दोन हा, आणि हा खाली आलेला पी क्यू आर एक, म्हणजे एकोणीस. ऑप्शन मध्ये आहे का एकोणीस? आहे, ऑप्शन क्रमांक एक, ते बरोबर आहे उत्तर. ठीक आहे, लक्षात येते का? ठीक आहे, चला होईल. एकूण किती कोन आहे? आता लक्षात ठेवा, प्रश्न कोणता, काय करावं, कसं करावं, कोण करा, कसे करायचे ते लक्षात ठेवायचं. नंबरिंग करायचं देखील एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ओके, मग इथं कोणांची संख्या बरोबर कोणांची संख्या बरोबर आहे त्या सगळ्यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ. बघा आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि पाच सव्वीस आणि चार तीस, तीस आणि पाच पस्तीस आणि एक छत्तीस. किती आले? छत्तीस आले. किती आले? छत्तीस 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 छत्तीस. ऑप्शन क्रमांक तीन. समजा ही आहे त्याची पहिली पद्धत, ही आहे त्याची पहिली पद्धत. दुसऱ्या पद्धतीने गेला कोणाची संख्या बरोबर, कोणाची संख्या बरोबर, तर लक्षात ठेवा कोणाची संख्या बरोबर काय करायचं, आठ आणि आठच्या लगेचची पुढची संख्या कोणती, पुढची आठच्या पुढची लगेच नऊ. मग आठ गुणिले नऊ भागिले दोन, बे एक बे बे चौक आठ आणि चार गुणिले नऊ बरोबर किती रे छत्तीस. तुम्ही कुठल्याही पद्धतीने जावा, उत्तर छत्तीस पेक्षा वेगळं येणार नाही. ही आहे पद्धत एक, ही आहे पद्धत एक आणि ही त्याला आहे पद्धत दोन. तुम्हाला जे पटल ते वापरा आणि उत्तर काढून द्या, कारण हे प्रकार येणारा फिक्स आहे. ओके, चला पुढे काय म्हणतंय, एकूण आयतांची संख्या किती. आता बघा असे तुकडे तुकडे दिले, मग अशा वेळेस काय करायचं, या रेषेनं आयताचे दोन बरोबर म्हणजे दोन तुकडे केले त्या आयताचे. मग काय करायचं, एक दोन तीन, हे झाले तीन, हे तुकडे केलेत ना म्हणून याला एक आणि दोन म्हणायचं का, याचं पूर्ण दोन भाग केले ना त्याचे. मग इथं आयताची संख्या बरोबर, आयतांची संख्या बरोबर पहा एक अधिक दोन अधिक तीन अधिक एक अधिक दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा दोन आठ आणि एक नऊ. ऑप्शन मध्ये दिसतंय का बघा कुठे दिसतंय, किती आहे रे तीन, किती आहे ऑप्शन तीन, किती नऊ. ओके, चला आपली दोन हजार पंचवीस टार्गेट बॅच पोलीस भरती संपूर्ण अंकगणित व भूमिती न्यू रेकॉर्डेड बॅच जे अपडेट बॅच आहे ती सध्या लक्षात ठेवा पन्नास टक्के ऑफ आहे. फक्त पाचशे रुपयामध्ये ती बॅच भेटते तुम्हाला. संपूर्ण त्याच्यामध्ये गणित परीक्षा झालेल्या प्रश्नाच्या सर्व समावेश करून त्याच्या बाहेर काही जाणार नाही, पैकीच्या पैकी मार्क मिळवणारा आपला हा पॅटर्न आहे. एकदा आपले फ्री व्हिडिओ पहा, युट्यूबचे व्हिडिओ पहा, मग विचार करून बॅच घ्या. ओके, त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअर किंवा ऍपल स्टोअरला आपलं Vikram Nitave Maths and Reasoning हे ऍप्स आहे, डाउनलोड करा. त्याच्यावर एक फ्री व्हिडिओ आहे तो बघा, युट्यूबचे व्हिडिओ बघा, प्रश्नाची पातळी काय आहे ते पहा आणि मगच बॅच घ्या. ओके, धन्यवाद.